नमस्कार, मी sushen महाराज naikwade. आज मी थेट आपल्या भाषण कला प्रशिक्षणातूनच तुमच्याशी संवाद साधतो आहे आणि आज इथं आपल्यासोबत भाषण कला प्रशिक्षणातील जी मंडळी भाषण शिकलेली आहे, आज दुसरा दिवस तसं पाहायला गेलं तर, पण या दुसऱ्या दिवशी त्यांना जो रिझल्ट मिळाला, त्यांना जो आत्मविश्वास मिळाला, आपण त्यांच्याकडूनच जाणून घेणार आहोत की भाषण कला प्रशिक्षणाच्या माध्यमातून या तीन दिवसाच्या प्रशिक्षणामधला आजचा दुसरा दिवस आहे, तर दुसऱ्या दिवशी तुमच्या भाषणात तुम्हाला काय बदल जाणवतो किंवा तुमच्या आत्मविश्वासामध्ये काही बदल जाणवतो की नाही, या संदर्भात माहिती आमचे संतोष कोंडू धुळे नेरळवरून आलेले आहेत. अर्थातच माथेरानच्या जवळ त्यांचं गाव आहे आणि तिथून आज लोणावळ्यामध्ये तीन दिवसाच्या प्रशिक्षणाला आलेले आहेत आणि तीन दिवसामध्ये त्यांच्यात जो काही इम्प्रूव्ह झाला आहे, जो काही बदल झाला आहे आणि तो कशा पद्धतीनं झाला याच्याबद्दल आपण त्यांना विचारू. पहिला दिवस कसं वाटत होतं, काय वाटत होतं आणि आज काय वाटतं? संतोष भाऊ,
नमस्कार. प्रथमतः मी sushen महाराज naikwade यांच्या भाषणकला प्रशिक्षण प्रशिक्षणामध्ये मी पहिल्यांदा आलो. पहिल्यांदाच मी सरांना बोललो होतो, सर मी जर बेचाळीस वर्ष मला झालेले आहेत आणि मी तेव्हा काही बोलू शकलो नाही, तर मी ह्या तीन दिवसात काय बोलणार. तेव्हा सरांनी मला खूप चांगलं प्रशिक्षण देऊन माझा दोनच दिवस आज झालेले आहेत. दोन दिवसात सरांनी सरांच्या प्रशिक्षणामध्ये एवढं माझ्यात बदल केलं आहे का मी आज दोनशे पाचशे हजार लोकांसमोर सुद्धा मी बोलू शकतो, एवढा माझ्यात आत्मविश्वास निर्माण केलेला आहे.
आता तुम्हाला आज आनंद वाटतोय की मी आयुष्यात कधी ज्या बोलू शकल असं वाटत नव्हतं आणि आता मी बोलणार आहे गावाकडे गेल्यानंतर?
सर, मला खूपच आनंद होत आहे सर. मी माझ्या डोळ्यासमोर एकच चित्र आहे का मी
कारण मी पाहिलं बरं का तुम्हाला, तुम्ही बाहेर जाऊन फोनवर बोलताय की मी ऑन the spot पंधरा मिनिटं बोललो, पंधरा मिनिटं बोललो, असं तुम्ही एक दोघा जणांशी फोन करून बोललात गावाकडे.
मला माझ्या मोठे बंधू श्री संतोष सखाराम जामगरे, कारण हा सुद्धा खूप सुशिक्षित आणि गव्हर्नमेंट सर्वंट, सरकारी रेल्वेमध्ये कर्मचारी.
कोणाशी फोन केलता तुम्ही? काय बोललात त्यांच्याशी, काय बोललात?
त्याला मी सांगितलं का दादा, मी इथं प्रशिक्षणामध्ये sushen महाराज naikwade यांच्याकडे आलेलो आहे. त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने मला माझ्याकडून भा भाषण कसं बोलायचं ते मला गायडन्स चांगल्या प्रकारे केलेलं आहे. आणि मी आम्हाला अचानक असा एक विषय दिला दुसऱ्या दिवशी का जो विषयामुळे विषयाच्या अनुषंगाने मी जवळजवळ चौदा मिनटं बोललेलो आहे.
माझ्यात खूप आत्मविश्वास सरांनी निर्माण केलेला आहे.
आधी निगेटिव्ह विचार होते तुमचे जरा, म्हणजे म्हणजे पहिल्या दिवशी आलं तर ते म्हणले शक्य वाटत नाही मला भाषण तीन दिवसात जमल म्हणून.
खूप खूप म्हणजे खूपच मला वाटत नव्हतं. नाही. हो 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 हो
मग आज तर दुसरा दिवस आहे, तिसरा दिवस तर नाही,
हो. सर, मी एकच सांगू शकतो, तुमची जी शिकवण्याची जी पद्धत आहे सर, ना भूतो ना भविष्यतो. कारण की मला मी जे प्रॅक्टिकल बघितलं त्याच्यात मला माझ्या म्हणजे तुमच्याकडे तुमच्याकडे बघून मी एवढा बोलेल हे मला वाटतच नव्हतं.
वाटत नव्हतं. आणि मित्रांनो, सांगायचं तात्पर्य हे जे आहेत ना, माथेरानकडून आले संतोष भाऊ, सुरुवातीला हे सगळ्या लोकांपेक्षा निगेटिव्ह होते, म्हणजे त्यांच्या बोलण्यात निगेटिव्हपणा जाणवायचा, जमल का, होईल का, मला नाही वाटत बुवा तीन दिवसात होईल.
हो, येस,
आणि आज दुसराच दिवस आहे, तर दुसऱ्या दिवशी जेवढे काही लोक होते त्यापेक्षा सगळ्यात जास्त ऑन the spot विषयावर पंधरा मिनिटं ते बोललेत, म्हणजे ही स्पर्धा त्यांनी जिंकलेली आहे.
धन्यवाद.
जी माणसं सुरुवातीला नाही तीन दिवसात कुठं माणूस भाषण करतो का असं म्हणत होते, ती माणसं आम्ही इथं स्पर्धा घेतो त्याच स्पर्धेमध्ये प्रथम आली. म्हणजे मी जे म्हणतो ना तीन दिवसात स्टेट डेअरिंग वगैरे, स्टेट डेअरिंग वाढले का नाही खरं सांगा?
खूप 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 वाढले सर. सर, मी खरोखर तुमच्या ना जेवढे आभार मानेल सर तेवढे कमीच आहे. बोलतात ना, गुरुविना गुरुविना शिक्षण नाही. आणि कोणत्याही गोष्टीला आपल्याला जर शिकायचं असेल तर गुरु पाहिजेत. आणि मी प्रत्येक याच्या पुढे पण मी बोललेलो आहे, याच्या आधी पण बोललेलो आहे. प्रथम माझ्या भाषणाची सुरुवात मी माननीय श्री सुशेन महाराज नाईकवाडे यांचं घेतल्याशिवाय मी माझ्या भाषणाची सुरुवात करणारच नाही, हे मी तुम्हाला ठामपणे सांगू शकतो.
धन्यवाद, मनापासून धन्यवाद. मी संतोष भाऊंना पहिल्या दिवशी बोललो, फक्त मनातले निगेटिव्ह विचार काढा, बाकी सगळं शक्य आहे.
हो.
आणि मित्रांनो, हे मी माझ्या भाषण कला प्रशिक्षणाच्या या हॉलमध्ये बसलेलो आहे. बाप्पा एकदा हॉल दाखवा व्यवस्थित पाठीमागून. या हॉलमधून मी तुमच्याशी बोलतो आहे. बस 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 बसा बाप्पा बस. या हॉलमधूनच लगेचच त्यांचं बाईट घ्यावं आणि तुम्हाला सांगावं, दाखवावं की दुसऱ्याच दिवशी हा बदल झालाय. आणखीन संतोष भाऊ तिसरा दिवस उद्याचा जायचा आहे. हं?
आणि त्या तिसऱ्या दिवसाची मी खूप आतुरतेने वाट बघतोय, कारण की काल सर बोलले होते, कालपासून मला खूप आवडलं.
क्या बात आहे.
म्हणजे पहिल्या दिवशी सरांनी चांगल्या प्रकारे करून घेतलं, दुसऱ्या दुसऱ्या दिवशी त्याच्यापेक्षा चांगल्या प्रकारे करून घेतलं. आता तिसऱ्या दिवशी मी त्या आतुरतेने वाट बघते का सर मला तिसऱ्या दिवशी काय शिकवणार आहे.
आज माझं सकाळचं लेक्चर झालं, ते समजलं, त्यांना आत्मविश्वास आलाय की नाही?
खूप छान, खूप आलेला आहे.
बरं, बाकीच्यांचा काय अनुभव आहे? सगळेच लोक तुम्ही बघताय पहिल्या दिवशी कसं बोलत होते, आज कसं बोलताय?
सर्व जणांचा चांगला रिझल्ट आहे, खूप जणांचा. आता इव्हन आमचे मोरे सर सुद्धा सांगतील. आणि मेन काय सर सांगू, मोरे सर ज्यावेळी इथं येतात, आम्ही ज्यावेळी उभे राहतो, तुम्ही पण असता, ज्यावेळी सरांची जी आमच्या आमच्याबद्दल जी भावना असते ना, ती खूप चांगली असते. त्याच्यातून आम्ही आणखीन उत्तेजित होतो.
बोला, आणखीन बोला, ते तुम्हाला इन्स्पायर करतायत.
हो हो येस येस
क्या बात. चला भेटूया आपण अशाच नवीन लोकांना मी इथे घेऊन येणार आहे आणि दुसऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून पुन्हा एकदा प्रत्येक माणूस बोलू शकतो हे मी सिद्ध केलेलं आहे. पंधरा ते सोळा वर्षाचा अनुभव माझा या क्षेत्रातला आहे आणि म्हणून मी प्रॅक्टिकली माणसं घडवून देतो. शिकवण्याची सोपी पद्धत असल्या कारणानं लोकांना ते लगेच जमायला लागतं आणि हरवलेला आत्मविश्वास मी तीन दिवसात त्या माणसाला देतो आणि तो माणूस निर्भीडपणे भाषण करायला लागतो. आयुष्यात कधीही न भाषण केलेला माणूस सुद्धा इथं भाषण करतो की नाही?
शंभर टक्के. मी एवढंच सांगू शकतो शेवटचं वाक्य, सर तुम्ही जे दोन दिवसात आम्हाला शिकवलं त्याचं मला, मी तर तुम्हाला पहिल्या दिवशी बोललो की मी काय बोलणार, परंतु मला तुमच्यामुळे मी आज स्टेजवर शंभर नाही, पाचशे नाही, हजार लोकांसमोर बोलू शकतो, एवढा माझा आत्मविश्वास तुम्ही निर्माण केलेला आहे.
शंभर टक्के आत्मविश्वास सगळ्यांचाच वाढतो. भेटूया. पुढचं प्रशिक्षण आहे तेवीस चोवीस पंचवीस तारखेला, म्हणजे जुलै महिन्यातलं झालं. आता ऑगस्टमध्ये तेवीस चोवीस पंचवीस तारखेला लोणावळ्यातच, यानंतर बीडमध्ये, म्हणजे प्रत्येक महिन्याच्या पहिल्या आठवड्यात बीड जिल्ह्यात माझ्या स्वतःच्या हॉटेलला होतं आणि महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात लोणावळ्यात या ठिकाणी होतं. कुठलंही प्रशिक्षण तुम्हाला जे जवळचं आहे ते प्रशिक्षण तुम्ही करू शकता. दिलेल्या नंबरवर संपर्क साधा आणि तीन दिवसाच्या निवासी भाषण कला प्रशिक्षणाची लवकर बुकिंग करा. रामकृष्ण हरी. धन्यवाद.